Hello friends, welcome to my YouTube channel TechSarkar. In today's video I will show you how to delete your Gmail ID. चला तर आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. अगोदर तुम्हाला तुमचा अकाउंट सिलेक्ट करायचा आहे. अकाउंटला क्लिक करायचे आहे. तुम्हाला जो अकाउंट डिलीट करायचा आहे तो इकडं राईट साईडला तुम्हाला टॉप साईडला तुम्हाला तुमचा ईमेल IDचा आयकॉन दिसेल. Then manage your Google अकाउंटला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला लेफ्ट साईडला डेटा अँड प्रायव्हसीवरती क्लिक करायचं आहे 3 नंबरला. Then scroll down करत खाली यायचं आहे बॉटम साईडला. Okay, delete your Google accounts याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला काय सिक्युरिटीसाठी तुम्ही जो अगोदर ईमेल ID create करताना पासवर्ड आणि ID टाकलेला आहे, तुम्हाला तो व्हेरिफिकेशनसाठी टाकायचा आहे. Then तुम्हाला 2 स्टेप आहेत. चेक बॉक्सला क्लिक करायचं आहे. Yes, I want to permanently delete. तुम्ही जो तुमचा Gmail ID delete करत आहात तो परमनंटली डिलीट होणार आहे. डिलीट अकाउंटला क्लिक करायचं आहे. Then तुम्हाला 2 ऑप्शन आहेत. डिलीट करायचं असेल तर कंटिन्यू आणि नसेल डिलीट करायचं तर साइन इन करू शकता तुम्ही. ओके, आपल्याला डिलीट करायचं आहे. ओके, तुमचा ईमेल ID delete झालेला आहे. तुम्हाला रिकवर करायचा आहे तर तुम्ही रिकवर बी करू शकता. Okay, thank you.